बालमित्रांनो, हा स्वाध्याय आपल्याला सोडवायचा आहे. का ते सांगा व लिहा. शिवरामने अकबर बादशाहकडे तक्रार नेली. आता का नेली तक्रार सांगा पाहू. कारण शिवरामची गाय शंकरनं दांडगाईनं जबरदस्तीनं तो घेऊन गेलेला होता, बरोबर. आता गाय शिवरामच्या मागोमाग चालू लागली, पण का ते सांगा, का चालू लागली? कारण गाय ही शिवरामचीच होती, म्हणून शिवराम निघाल्यानंतर गायसुद्धा शिवरामच्याच मागोमाग चालू लागली. आता सांगा, शिवरामच्या जागी तुम्ही असता तर काय केलं असतं? आपण काय केलं असतं? शिवरामच्या जागी आपण असतो तर पोलिसांना सांगितलं असतं. शिवरामच्या जागी आपण असतो तर कदाचित मारामारी करत बसलो असतो, आहे की नाही? पण पोलिसांना सांगणं योग्य. बिरबलाच्या जागी तुम्ही असता तर काय केलं असतं? समजा जर मी बिरबल असतो तर मी सुद्धा चोराला शिक्षा दिली असती, आहे की नाही? हा जो चोर सापडला शंकर, त्याला शिक्षा दिली असती आणि शिवरामला त्याची गाय मिळवून दिली असती. या गोष्टीला तुम्ही कोणतं नाव द्याल? कोणतं नाव द्याल? जसं चतुर बिरबल असं नाव आहे, तसं दुसरं नाव देता येईल, जसं शिवरामची गाय, आहे की नाही? शिवरामची गाय असं नाव देऊ शकतो आपण. आता बघा, गाळलेल्या जागा भरा, म्हणजे जिथं रिकामं दिसते तिथं कोणता शब्द राहिलेला आहे ते लिहायचं आहे. एकदा शिवराम आपली गाय घेऊन टिंबटिंब निघाला, बाजारात निघाला. दोघंही टिंबटिंब म्हणून या गायीला हाक मारा, हरिणी म्हणून या गायीला हाक मारा. दोघांनीही टिंबटिंब हाक मारली, दोघांनीही हरणी म्हणून हाक मारली ना. दोघांनीही काय केलं? गायीला हाक मारली. दोघांनीही गायीला हाक मारली. पहा, आता विरोधार्थी शब्द पाठामधून शोधून लिहायचे आहेत. जसं जवळ दूर, वाकडा सरळ, खोटा खरा, उजवी बाजू डावी बाजू. या कथेमध्ये, या गोष्टीमध्ये गाय हा शब्द आलेला आहे. आता गायीच्या ऐवजी दुसरा एखादा शब्द घ्यायचा, जसं कुत्रा घ्या, मेंढी घ्या, पोपट घ्या, असा दुसरा शब्द घेऊन ही गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. समजलं? म्हणजे गाय घेऊन गेला असं नाही, तर कुत्रा घेऊन गेला, मेंढी घेऊन गेला, पोपट घेऊन गेला. शिवरामच्या जवळ गाय नव्हती, दुसरेच कोणतरी काहीतरी होतं आणि ते तो घेऊन गेलेला आहे. अशी गोष्ट तयार करून तुम्हाला सांगायची आहे. आता वाचा आणि हसा. गाई म्हणते, अरे गणू, बबडी का रडते आहे रे? गणू म्हणाला, अगं आई, मी तिथेच आहे, तिला काहीही झालं नाही. आई म्हणते, अरे मग ती का रडते आहे, जरा बघ. गणू म्हणतो, अगं आई, तू तिला चिक्की दिली होतीस ना, ती कशी खायची हे मी तिला दाखवत होतो. बघा, गणूचा हा विनोद आहे, है की नाही? गणू काय करतोय, कशी चिक्की खायची दाखवतोय. आणि ही चिक्की कोण आईनं कोणाला दिलेली, तर त्या बबडीला दिलेली. आणि त्या बबडीची चिक्की हा गणूच खातोय आणि वरून सांगतोय काय की मी चिक्की कशी खायची ते ह्या बबडीला शिकवतोय. त्यामुळे ती बबडी रडत होती, आहे की नाही? आहे की नाही गंमत? असे छान छान विनोद तुम्हाला गोळा करायची आहेत आणि शाळेमध्ये सांगायचे आहेत. उद्या एक एक विनोद सांगा शाळेत.